बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वाफळे वैभववाडी नगरपंचायतीच्या हद्दीत नगरविकास खात्याच्या वतीनं विकास आराखडा बनवण्यात आलाय. एकूण 19 योजनांसाठी शहरातील विविध भागातील जमिनी आरक्षित करण्यात आल्यात. याबाबतची माहिती नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे आणि मुख्याधिकारी प्रतीक थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरात नेमकं कुठं आरक्षण पडलंय पाहूया.
आपल्याला कोणतंही शहर स्थापन झाल्यानंतर 3 वर्षा, शहर स्थापन झाल्यापासून 3 वर्षापर्यंत आपल्याला शहराचा विकास आराखडा मंजूर करायचा होता असतो. ही प्रोसेस आतापर्यंत लांबलेली होती विविध कारणामुळे. ती प्रोसेस आता आपण बऱ्यापैकी त्या प्रोसेसच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत आणि त्या अंतिम टप्प्यात त्या कायद्याच्या कलम 26 नुसार आपण विकास आराखड्याचा जो ड्राफ्ट आहे, मसुदा आहे, तो मसुदा आपण राजपत्रात दिनांक 31 तारखेला प्रसिद्ध केलेला आहे. 31 जुलै रोजी तो प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यामध्ये ते लोकांना त्यामध्ये काही हरकती किंवा सूचना असतील त्या सूचना घेण्यासाठी लोकांना 30 दिवसाची मुदत दिलेली आहे. तो जो मसुदा आहे किंवा जो ड्राफ्ट पब्लिश केलेला आहे तो नगरपंचायत कार्यालयामध्ये सर्वांसाठी अवेलेबल आहे आणि त्याचा जो नकाशा आहे तो सुद्धा नगरपंचायत कार्यालयामध्ये लावलेला आहे. आणि दुसरं ठिकाण म्हणजे जे नगररचना विभाग आहे सिंधुदुर्ग शाखा, तिथेही तो सर्वांसाठी अवेलेबल आहे. लोक तिथं पाहू शकतात आणि ज्यांना त्याच्यावर हरकती किंवा सूचना असतील तर लोकांना नगरपंचायत कार्यालयाकडून एक फॉर्म मिळेल, त्या फॉर्मवर ते हरकती आणि सूचना 30 दिवसाच्या लोकांना जमा करण्याचे आम्ही आवाहन केलेले आहे.
30 दिवसाच्या म्हणजे कधीपासून?
30 दिवसाची मुदत 31 जुलैपासून 31 ऑगस्टपर्यंत.
31 पासून.
सगळा 100% क्षेत्रावरचा DP plan आम्ही तयार केलेला आहे. त्यामध्ये 58% क्षेत्रावर ग्रीन झोन तयार टाकलेला आहे आणि 58% आणि 19 आरक्षण एकूण त्यामध्ये प्रस्तावित केलेले आहे.
किती? 18.
हे कुठे आहे?
त्याला सर्वे नंबर 43 P,
43 P. आणि जागा किती त्याच्यासाठी आहे?
हां, 0.43 हेक्टर म्हणजे 43 गुंठे.
गुंठे. हां.
हां, त्यानंतर गार्डन आहे 53 गुंठे,
53 गुंठे. हां.
47 सर्वे नंबर 47मध्ये. स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे 59 गुंठे, सर्वे नंबर 46 आणि 47मध्ये.
त्याला जागा किती आहे?
59 गुंठे.
हां, सर्वे नंबर?
46 आणि 47.
47. हां.
क्रेमेशन ग्राउंड.
काय काय?
क्रेमेशन ग्राउंड म्हणजे जे लोकांना प्रेत पुरण्यासाठी जागा असते ना, ते
हां.
हां हां, स्मशान.
स्मशानभूमी.
स्मशानभूमी थोडक्यात.
हां.
23 गुंठे आहे, सर्वे नंबर 50मध्ये.
सर्वे नंबर 50.
50मध्ये. त्यानंतर वॉटर ट्रीटमेंट 23 गुंठे.
आणि हे किती आहे जागा?
हं.
वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्ट, जलशुद्धीकरण केंद्र, सर्वे नंबर 77मध्ये 81 गुंठे जागा आहे त्यासाठी.
सर्वे नंबर
77.
81 गुंठे.
लायब्ररी आहे, सर्वे नंबर 77 आणि 78.
लायब्ररी.
हां, 77 आणि 78,
सर्वे नंबर हां.
19 गुंठे जागा.
हं,
डम्पिंग यार्ड आहे,
हं,
सर्वे नंबर 76 आणि 84मध्ये
हं,
71 गुंठे जागा.
76 आणि 84.
76 आणि 84,
हं.
71.
71 गुंठे.
71 गुंठे जागा.
हां.
71 गुंठे.
ओके.
हां, ग्रेव्ह यार्ड म्हणजे मृत जनावरांना पुरण्याची जी जागा असते,
हम्म.
काय काय?
हं,
ग्रेव्ह यार्ड,
ग्रेव्ही.
हं.
काय म्हणतात त्याला
मृत
मृत
मराठी?
जनावर.
जनावरांना पुरण्याची जागा.
ग्रेव्ही आहे. हां.
हां, सर्वे नंबर 75, 76 आणि 84.
75, 76.
84,
84.
हं,
55 गुंठे जागा आहे.
हं,
त्यानंतर ना एज्युकेशन कॉम्प्लेक्स,
शैक्षणिक संकुल.
शैक्षणिक संकुल, 78, सर्वे नंबर 78मध्ये 31 गुंठे जागा आहे.
हं.
त्यानंतर व्हेजिटेबल मार्केट, भाजीपाला मार्केट
जा.
78 कुठं आहे?
78मध्ये
भाजीपाला मार्केट. हां.
39 गुंठे जागा.
हं.
त्यानंतर कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणजे वाणिज्यिक आपण गाळे वगैरे बांधतो नगरपंचायतमार्फत, त्यासाठी 79, सर्वे नंबर 79मध्ये,
वाणिज्य किती सर्वे नंबर?
79मध्ये
79.
हां.
45 गुंठे जागा आहे.
हं,
मटन किंवा फिश मार्केट, सर्वे नंबर 80मध्ये गुंठे जागा.
हं.
दुसरं एक प्लेग्राऊंड आहे, हां, सर्वे नंबर 4 आणि 9मध्ये,
प्लेग्राऊंड. हं.
त्यासाठी जागा आहे 31 गुंठे.
हं,
त्यानंतर ड्रामा थिएटर म्हणजे नाट्यगृह,
हं,
सर्वे नंबर 11मध्ये 53 गुंठे.
हं, हं.
त्यानंतर सिवेज ट्रीटमेंट प्लॅन,
काय काय?
म्हणजे
मलनिस्सारणाचा जो हे असते, मलनिस्सारणासाठी आपण जो प्लॅन्ट बांधतो तो
हां हां.
15, सर्वे नंबर 15 आणि 18मध्ये 56 गुंठे जागा. जे आपण अंडरग्राऊंड हे करतो त्याचे जे मलनिस्सारण करण्यासाठी जो फिल्टर प्लांट असतो शेवटला, तो सिवेज ट्रीटमेंट प्लांट
हं, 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 हं.
किती जागा?
56 गुंठे. त्यानंतर हे म्युन्सिपल ऑफिस सर्वे नंबर 46 आणि 47मध्ये 53 गुंठे जागा.
हं,
पार्किंग आहे ते सर्वे नंबर 40मध्ये 20 गुंठे जागा. एक्सटेन्शन टू BG काय दिले ह्यांनी, अजून एक आहे ते एक्सटेन्शन टू BG, माहिती घेतो ते काय आहे.
हं.
त्यासाठी सर्वे नंबर 37मध्ये दिलेला आहे 32 गुंठे जागा.
Survey number
37मध्ये
काय आहे ते स्टेशन?
एक्सटेन्शन टू BG म्हणजे ते बहुतेक ब्युरियल ग्राउंड असेल, म्हणजे पुरण्याची जी जागा असते ना
गुंठे
32.
32.
हं.
हां, ते काय मी तुम्हाला सांगतो त्याला एवढेच एकूण 19
अजून काय?
19.
आरक्षण.
झाले ना?
हां, 19 आरक्षण.
आता हे मग हे DP plan केला हा कुणी केलाय?
हा नगररचना विभाग सिंधुदुर्ग यांच्यामार्फत त्यासाठी आपण अधिकारी जो अपॉइंट करायचा असतो, नगरपंचायतीची जी हे आहे बॉडी आहे त्यांनी अधिकारी अपॉइंट करायचा असतो तो नगररचना विभागाचा जे ADTP आहेत, सहाय्यक संचालक नगररचना विभाग सिंधुदुर्ग, त्यांना आपण अपॉइंट केलेलं 2021-22 साली.
हं, हं, हं. हं, हं, हं. तर हं.
हां, मग त्यांनी तो तयार केलेला आहे आणि तो आपल्याकडं जमा केलेला
मग ह्याची काही नियमावली वगैरे असते की नाही?
आहे. त्याचं मॅन्युअल आहे, त्या मॅन्युअलनुसारच त्यांनी नियमानुसार बनवलेला असतो.
मग अशी एखाद्या घरावरती वगैरे असं आरक्षण असं.
एखाद्या घरावरती आरक्षण असेल तर त्याने ऑब्जेक्शन जर घेतलं,
हं. नाही, पण ते घरावरती म्हणजे त्याची पाहणी केल्याशिवाय एखाद मग ते घरावर चालतं असं काय?
पाहणी केली असणार त्यांनी, पाहणी करून टाकला केला असेल त्यांनी, जर चुकून त्यांच्याकडून झाले असेल किंवा त्यांच्या लक्षात जर आले नसेल की इथं घर होतं, की उदाहरणार्थ आपला जो हे विद्यमान वापर नकाशामध्ये आधीचा नकाशा होता तो 2022 साली तयार केलेला त्यांनी, म्हणजे जे आता जमिनीचा जे वापर होतो.
हं, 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 तुमच्याकडे अशा काही हरकती आता आल्या आहेत का की जे माझं घर पूर्वीचं आहे त्याच्यावरती आता आरक्षण?
लेखी अजून आलेले नाहीत, तोंडी लोक येऊन भेटतायत आणि त्यांना सांगितलं आम्ही हरकती घ्या, हरकतीमध्ये त्या निघून जातील.
हं, हं, हं. किंवा अशी फळझाडं वगैरे असली तर त्याच्यावर आरक्षण टाकता येतं?
टाकता येतं म्हणजे हां, ॲग्रिकल्चर प्लॉट असेल तर टाकता येतं त्याच्यावर.
फळझाडावर? अगोदर पुन्हा असेल त्याचं काय GR वगैरे तर जरा.
ते आता त्यांना ते त्यांनीच सगळं त्यांच्या जे नियम आहेत ना त्या नियमानुसार त्यांनी बनवलं आहे. फक्त यामध्ये आम्हाला फक्त पब्लिश करायसाठी त्यांनी दिलेलं आहे.
माझ्या माहितीप्रमाणे जिथे फळझाडं असतात,
त्याचं जे मूल्यांकन असेल त्यावेळी.
नाही नाही, फळझाडं जी असतात अशा प्रकारची तर त्याच्यावरती हां, इतर भात पीक वगैरे असेल तर तिथे करता येतं.
हां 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 हां
पण आंबा, काजू, नारळ, सुपारी अशी जर फळझाडं असतील तर त्याच्यावरती आरक्षण म्हणजे असं आरक्षित करता येत नाही ती जागा.
ओके. काय होईल आता, हे जे तुम्ही ऑब्जेक्शन घ्याल त्यांना ते 7 सदस्यीय समिती आहे, त्यामध्ये 3 आपले नगरसेवक असतील आणि 7 त्यांचे तज्ज्ञ व्यक्ती असतील की जे रिटायर असतील, 3 त्यांच्या डिपार्टमेंटचे तज्ज्ञ व्यक्ती रिटायर असतील आणि एक पर्यावरण तज्ज्ञ, असे 4 सदस्य शासन नियुक्त करणार, 3 आपण नियुक्त केले.
हं, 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 हं.
ती समिती त्यामध्ये निर्णय घेईल.
बरोबर.
हां
आता ही तुम्ही काही जागा जे म्हणजे हे केली म्हणजे आरक्षित केली, त्याच्यापैकी काही जागा अशा आहेत की उदाहरणार्थ तुमचं फायर ब्रिगेड, त्याला कुठेतरी 40-42 गुंठे, अशी कुठल्याही नगरपंचायतीकडे आता जर बघितलं तर अशी एवढी जागा ॲक्वायर केलेली नाही आहे.
हां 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 बरोबर.
म्हणजे वैभववाडीत काही नवीन मॉडेल वगैरे काय करायचं आहे का, असं तुमचं काय प्लॅन आहे का?
आता काय बेसिकली हा संपूर्ण जे तयार केले ते नगररचना विभागाने केले आणि हे पूर्णपणे सिक्रेट होतं.
हं, हं, हं.
ह्यामध्ये कोणत्याही नगरसेवक किंवा मुख्याधिकारीला पण याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती की त्यांनी कोणत्या जागेमध्ये आरक्षण टाकलंय.
कणकवलीचं फायर ब्रिगेड केवढं किती जागेत आहे?
ते ऑफिसच्या पाठीमागच आहे, बरोबर ना.
सावंतवाडीचं किती जागेत आहे?
ह्यामध्ये कुणाला नगरपंचायत कार्यालयामध्ये कुणाला याच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं कारण ते सिक्रेटच असतं.
हं, हं,
ओके. आता त्यामध्ये आपण ज्यावेळी ऑब्जेक्शन घेऊ त्यामध्ये त्या ऑब्जेक्शनमध्ये आपण त्यांना सांगू शकतो की बाबा एवढी रिक्वायरमेंट तुम्ही कोणत्या आधारे घेतलेली आहे आणि ती कमी करून द्या आम्हाला, किंवा ते जे ठिकाण तुम्ही चुकीच्या ठिकाणी टाकलेलं आहे तर ते ठिकाण आम्हाला बदलून द्या, असं आपण करू शकतो आणि त्याचा अहवाल शासनाला जाईल सर.
हं, हं. नाही ते ठीक आहे, पण तो लोकांसाठी तुम्ही म्हणजे हे आरक्षण जे आहे म्हणजे आता झालं एखाद्याच्या घरावर टाकलं म्हणजे त्याने आता हरकती घ्यायच्या, त्याने पुन्हा काही ह्या तुमच्या काही तारखा लागत
हां
कोर्ट कचेरी काय असेल एखाद्याला.
असतील किंवा जे काय असतील त्या सगळ्या प्रक्रियेतनं जायचं, हे नुकसान आहे ना लोकांचं.
हो बरोबर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.